नमस्कार, मी रोशना कदम रोशनाज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर बाहेर छान पाऊस पडत आहे आणि अशामध्ये आपल्याला भजी खायचा मूड होतो. तर मी अगदी झटपट बनणारी आणि अगदी सोपी आणि कमी साहित्यात बनणारी भजी अशी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर मी आज तुम्हाला बटाट्याची भजी बनवून दाखवत आहे. तर इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत. 2 बटाट्यामध्ये खूप सारे भजी होतात. तर त्याचे साल काढून पातळ स्लाईस करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर या पद्धतीने आपल्याला स्लाईस करून घ्यायचे आहेत बटाट्याच्या आणि ते पाण्यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचे आहेत, नाहीतर बटाटा काळा पडतो. तर इथे मी बेसन 2 वाटी घेतलेलं आहे. तर थोडंसं रवाळ असं बेसन आपल्याला घ्यायचं आहे, अगदी बारीक बेसन घ्यायचं नाही, नाहीतर भजी तेलकट होतात. आता यामध्ये बेसिक मसाले टाकून घेणार आहे. इथे चिमूटभर ओवा टाकलेला आहे. एक पाव चमचा आपल्याला खायचा सोडा टाकायचा आहे. सोडा हा जपूनच टाकायचा आहे. 1 चमचा मीठ टाकलेला आहे आणि घरगुती कोल्हापुरी लाल तिखट घातलेला आहे यामध्ये, ते 1-1.5 चमचा टाकलेला आहे. त्यानंतर आपण इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. जोपर्यंत आपण भज्याचं पीठ मिक्स करतो तोपर्यंत आपलं तेल गरम होत आहे. तर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर एक मुठभर टाकायची आहे आणि लागेल तसं पाणी टाकून आपल्याला हे बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी खूप पातळ असं आपल्याला बेसन नाही करायचं आहे, थोडंसं मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला पीठ कालवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने भज्यासाठी लागणारं आपलं बेसन भिजवून झालेलं आहे. तर आपण लगेचच भजी करायला घेणार आहोत. तर यामध्ये जे बटाट्याचे काप होते ते टाकून घ्यायचे आहेत, पाण्यातून निथळून घ्यायचे आहेत आणि बेसन आपल्याला प्रत्येक स्लाइसला कोट करून तेलामध्ये आपल्याला सोडायचं आहे. तेल हे चांगलं गरम करून मग गॅस बारीक करायचा आहे. त्यानंतर आपण एक एक भजी सोडायचे आहेत. खूप जास्त बेसन लावायचं नाही त्याला, थोडंसं डीप करायचं आणि लगेचच आपल्याला तेलामध्ये सोडून द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपली भजी तेलामध्ये सोडून झालेली आहेत. तर एक बाजू भाजेपर्यंत आपल्याला अजिबात हे बदलायचं नाही आहे, अजिबात हलवायचं नाही आहे. तर एक बाजू शिजल्यानंतर थोडंसं आपल्याला हे दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचं आहे. एक 10 मिनटात आपली भजी तयार होतात. मीडियम गॅसवरती आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. पाहू शकता किती सुंदर कलर आणि कुरकुरीत आपली भजी तयार झालेली आहेत. अशा पद्धतीने सर्व आपण भजी काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता आपली बटाटा भजी तयार झालेली आहेत. वरून कुरकुरीत आणि आतून जाळीदार अशी आपली भजी तयार झालेली आहेत. आणि पाहू शकता किती सुंदर आपली भजी तयार झाली आहेत. मी तोडून दाखवत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. रोशनाज रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.